नमस्कार, मी डॉक्टर गौरी माझ्या वायटी फॅमिलीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत करत आहे. ऋतू नक्की कोणता चालू आहे? म्हणजे पाऊस सुद्धा आपल्याला अनुभवायला मिळतोय. आता दिवाळी झाली तरी सुद्धा पाऊस काय जात नाहीये. दुसरं म्हणजे कडक ऊन सुद्धा जाणवते, थंडीची सुद्धा चाहूल लागलेली आहे. मग अशामध्ये काय होतं, वातावरण सारखं बदलत असल्या कारणाने डोकेदुखी खूप होत असते. मग या डोकेदुखीवर तुम्ही जर एखादी मेडिकलमध्ये जाऊन जर गोळी घेत असाल तर आत्ताच थांबा, नका गोळी घेऊ. तुम्ही याच्याऐवजी मी जे तुम्हाला औषध सांगते ते तुम्ही घरी आणून ठेवा. ज्यावेळेस तुम्हाला अशा डोकेदुखीचा अनुभव येतो तेव्हा तुम्ही हे औषध घेतलं की तुमची डोकेदुखी ही लगेचच कमी होते. होमिओपॅथिक औषध प्रणाली अतिशय सुरक्षित आणि विश्वसनीय अशी औषध प्रणाली आहे, त्यामुळे तुम्ही जरूर या पॅथीचा अवलंब करा. डोकेदुखीचा अनुभव हा प्रत्येकाने कधी ना कधी घेतलेला असतो आणि प्रत्येक व्यक्तिगणिक डोकेदुखीची कारणे आणि लक्षणेही वेगवेगळी असतात. डोकेदुखीचे अनेक प्रकार आहेत, जसे की क्लस्टर हेडेक, Tension Headache किंवा Sinus Headache, मायग्रेन. या डोकेदुखीचे प्रकारानुसार त्याची लक्षणंही होत असतात. जर तुम्हाला सायनसमुळे जर डोकेदुखी असेल तर तुम्हाला जो हा फ्रंटल सायनस ज्यावेळेला ब्लॉक होतो त्यावेळेस या या ठिकाणी तुम्हाला जास्त ही डोकेदुखी होत असते. म्हणजे हे प्रकार आहेत त्याचे आणि त्याची कारणे अनेक आहेत. डोकेदुखी ही तुम्हाला कोणत्याही कारणाने होऊ शकते. जर तुम्हाची जर अपुरी झोप झाली किंवा जर तुम्ही कडक उन्हातून जाऊन आला, म्हणजे वातावरणामध्ये जर बदल होत असेल त्या कारणाने सुद्धा डोकेदुखी होते. जर तुम्हा तुम्हाला जर रक्तदाबाचा त्रास आहे आणि ज्यावेळेस बीपी हाय होतो अशा वेळेस सुद्धा तुम्हाला हा डोकेदुखीचा अनुभव येत असतो. मायग्रेन म्हणजेच अर्धशिशी, ज्याच्यामध्ये फक्त अर्ध डोकं दुखतं, तसेच आम्लपित्त या कारणाने सुद्धा डोकेदुखी होऊ शकते. कधी कधी जास्त भूक लागल्यामुळे किंवा ताणतणाव जास्त असल्या कारणाने सुद्धा डोकेदुखीचा अनुभव हा येत असतो. म्हणजे ही कारणे आहेत की जी व्यक्तिगणिक वेगवेगळी असतात आणि लक्षणं सुद्धा तशी असतात. काहींना डोक्यामध्ये एखाद्या प्रकारचं जड काहीतरी ठेवलेलं आहे असं डोकं दुखतं, काहींना डोक्यामध्ये काहीतरी उडत आहे असं डोकं दुखत असतं, काहींना असं वाटतं की डोकं कशाने तरी कापडाने गच्च बांधून ठेवावं, घट्ट बांधून ठेवावं असं त्यांना वाटत असतं. डोक्यामध्ये जडपणा आलेला असतो. काहींना चक्कर येते, काहींना उलटी मळमळ जाणवत असते, काहींना कसं तरीच होत असतं, म्हणजे पाल्पिटेशन वाढले जातात, म्हणजे हृदयाचे ठोके वाढले जातात, झोपून राहावं असं वाटतं, कशात लक्ष लागत नाही. म्हणजे ही लक्षणंही वेगवेगळी आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही उन्हातून जाऊन येता तेव्हा अचानकच डोकं खूप दुखायला लागतं. मग त्यावेळेस तुम्ही कोणते उपचार करायचे आहेत ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लक्षात घ्या, मी जे औषधाचं नाव सांगत आहे ते औषध तुम्हाला याच पर्टिक्युलर याच्यामध्ये वापरायचं आहे.
ज्यावेळेस वातावरणामध्ये बदल होतो आणि तुम्ही जेव्हा उन्हातून जाऊन येतात तेव्हा त्यावेळेस तुम्हाला हे औषध घ्यायचं आहे. या औषधाचं नाव आहे गोलोनियम. हे औषध तुम्हाला कोणत्याही होमिओपॅथिक मेडिकलमध्ये मिळू शकते. आता हे औषध घ्यायचं कसं आहे, तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर दोन थेंब या औषधाचे ड्रॉप जिभेवर ठेवू शकता किंवा एक अर्धा कप कोमट पाणी करा आणि त्याच्यामध्ये यातले दोन ते तीन थेंब घाला आणि ते पाणी तुम्ही प्यायचं आहे. या औषधाचे फक्त इतकेच फायदे नाही की डोकेदुखीच तुमची थांबेल असं नाही. या व्यतिरिक्त जर तुम्हाला कोणता त्रास असेल, म्हणजे समजा जर तुम्हाला डोळ्यावर जास्त थकवा येत आहे, डोळे जास्त दुखत आहेत किंवा काही महिलांच्यामध्ये मासिक पाळी संदर्भातल्या काही तक्रारी आहेत, हृदयासंदर्भातल्या काही तक्रारी आहेत, ब्लड प्रेशर सारखं वाढत आहे आणि त्या कारणामुळे त्यांना डोकेदुखी आहे, तर अशा वेळेसुद्धा तुम्ही हे गोलोनियम नावाचं जे औषध आहे ते नक्कीच घेऊ शकता. होमिओपॅथिक औषध प्रणाली मगाशी सांगितल्याप्रमाणे अतिशय सुरक्षित असते आणि तुम्ही विश्वसनीय पण ती आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की या औषधाचा अवलंब तुमच्या या त्रासामध्ये करू शकता. जोपर्यंत तुम्हाला लक्षणं आहेत डोकेदुखीची तोपर्यंत तुम्ही हे औषध घ्या. डोकेदुखीची लक्षणं थांबल्यानंतर तुम्ही लगेचच हे औषध बंद करा. अशी औषधांची माहिती तसेच विविध आरोग्यविषयक माहिती जाणून घेण्यासाठी सोबतच तुम्हाला आहारामधल्या टिप्ससुद्धा मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असते, त्यामुळे तुम्ही लगेचच न वेळ घालवता या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांच्यामध्ये ही इन्फॉर्मेशन शेअर करा. डोकेदुखीसाठी म्हणजे ज्यावेळेस सन हेडेक असतो, म्हणजे सूर्याच्या प्रकाशामुळे ज्यावेळेस कडक उन्हामुळे ज्यावेळेस तुम्हाला डोकेदुखी होते त्यावेळेस प्रामुख्याने तुम्ही या औषधाचा वापर हा करावा.